नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण आढावा घेऊयात देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. लेबनॉनमधून इस्रायलवर रॉकेट हल्ला करण्यात आलाय. इस्रायलने या हल्ल्याला गंभीर प्रतिसाद देण्याची शपथ घेतली आहे. तर यामुळे मध्य पूर्व प्रदेशात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. उत्तर कोरियाचे किम जोंग उन यांनी रशियाच्या युक्रेन युद्धाला पाठिंबा दर्शवलाय. रशिया आणि उत्तर कोरियाचे संबंध अधिक दृढ झालेत आणि यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर आता चिंता वाढली आहे. आज तेवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या पहाटे दक्षिण गाझाच्या खान युनुस येथे झालेल्या इस्रायली हवाई हल्ल्यात हमासचे राजकीय नेते सलाह अल बर्दाविल हे ठार झालेत असं हमास आणि पॅलेस्टिनी माध्यमांनी वृत्त दिलंय. इलेक्ट्रिक सबस्टेशनला लागलेल्या आगीमुळे हिथ्रो विमानतळ जवळजवळ एक दिवस बंद राहिल्यानंतर आणि आपत्ती किंवा गंभीर पायाभूत सुविधांवरील हल्ल्यांना तोंड देण्याच्या युकेच्या क्षमतेबद्दल चिंता व्यक्त केल्यानंतर ब्रिटिश सरकारने देशाच्या ऊर्जा लवचिकतेची चौकशी करण्याचे आता आदेश दिले आहेत. लंडनच्या हिथ्रो विमानतळावर शुक्रवारी रात्री उपकेंद्रात आग लागल्यामुळे वीज खंडित झाली होती, ज्यामुळे विमानतळ काही वेळासाठी बंद झाला होता. मात्र आता आज विमानतळ पुन्हा पूर्णपणे कार्यान्वित झालाय आणि उड्डाणं देखील सुरू झाली आहेत. pope francis यांना ब्रोंकायटिसमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. त्यांची प्रकृती आता सुधारली आहे. ब्रिटन सरकारने बांधकाम कौशल्य विकासासाठी मोठी आर्थिक मदत जाहीर केली आहे. देशाच्या विकासासाठी पायाभूत सुविधा सुधारणा आवश्यक आहे आणि या योजनेतून अनेक लोकांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. बलुचिस्तानमध्ये निदर्शनं करणारे नेते महारांग बलोच यांना अटक करण्यात आली आहे. बलूच लोकांवर होणाऱ्या अत्याचाराकडे लक्ष वेधलं होतं. यामुळे पाकिस्तानात आता तणाव वाढलाय. मुंबईमध्ये एकापेक्षा एक महागड्या इमारती आहेत, पण सध्या मुंबईमधील पंच्याऐंशी वर्ष जुनी असलेली इमारत सध्या चर्चेत आली आहे. नेपियन्सी रोडवर एकोणीसशे चाळीस मध्ये बांधलेला एक बंगला विकला गेलाय. अतिशय जीर्ण आणि खराब अवस्थेत असलेला हा बंगला त्याच्या किमतीमुळे आता चर्चेत आलाय. स्वातंत्र्यापूर्वी बांधलेला हा बंगला तब्बल दोनशे शहात्तर कोटी रुपयांनी विकण्यात आलाय. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर येथून तीस टन भौगोलिक संकेत म्हणजे जी I tag असलेला गूळ बांगलादेशला पाठवण्यात आलाय. भौगोलिक संकेत म्हणजे प्रामुख्याने एका विशिष्ट भौगोलिक प्रदेशातून येणारे कृषी, नैसर्गिक किंवा उत्पादित उत्पन्न, हस्तकला आणि औद्योगिक वस्तू यांचा हा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
देशभरात शंभर नवीन एन ए बी एल मान्यप्राप्त अन्न चाचणी प्रयोगशाळा स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे आणि अन्न प्रक्रिया उद्योग राज्यमंत्री रवनीत सिंग बिट्टू यांनी केली आहे. याद्वारे देशातील फळ आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठा फायदा होणार आहे. गेल्या दोन दशकांपासून राज्यात टोल प्रश्न सातत्याने उपस्थित होत आहेत. निवडणूक अनेक नेत्यांनी टोलमुक्त महाराष्ट्र करण्याच्या वल्गना देखील दिल्या होत्या. काहींनी टोल फोडीचं आंदोलन देखील केलं होतं, पण टोलमुक्त महाराष्ट्र काही झाला नाही. पण यापुढे टोलवर कोणी प्रश्नच विचारणार नाही अशी पॉलिसी सरकार आणणार असल्याची माहिती रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज दिली आहे. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये आज दुहेरी header Chennai Super Kings versus Mumbai Indians यांच्यात हा सामना रंगतोय. हा सामना भारतीय वेळेनुसार संध्याकाळी साडेसात वाजता चेकॉक स्टेडियम चेन्नई येथील चिदंबरम स्टेडियम येथे सुरू आहे. काही क्षणातच या सामन्याचे निकाल आपल्या सर्वांसमोर येतील. स्थानिक football league सामन्यांमध्ये अनेक रोमांचक सामने झाले. प्रेक्षकांनी या सामन्यांना मोठी गर्दी देखील केल्याचं पाहायला मिळालं आणि त्यासोबतच खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी देखील दाखवल्याचं पाहायला मिळालं. आता पुढची बातमी पाहूया शेअर बाजारातून. या संपूर्ण आठवड्याभराचा हा रिपोर्ट आहे. शेअर बाजारात निर्देशांकात चढ उतार दिसून आले. काही कंपन्यांच्या शेअर्समध्ये वाढ देखील झाली तर काही कंपन्यांमध्ये घट झाली. अर्थव्यवस्थेतील बदलानुसार या संपूर्ण आठवड्याभरात बाजार अस्थिर होता. या बातमीसह आपण टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.